RTE admission 2024-25बद्दल जे आता नवीन तारीख आलेली आहे, ही 4 जुलै किंवा 11 जुलैला नवीन सुनावणी होणार आहे आणि सुनावणी ही फक्त कोर्टाची होणार आहे आणि लिस्ट लागणार नाही आहे, कारण कोर्टाची सुनावणी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कोर्ट तर RTE ॲडमिशनची जी लिस्ट आहे ही साईटवर उपलब्ध करून देणार नाही आहे. तर RTEमध्ये आता काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर बघा, यामध्ये तुमचं मत काय येऊ शकते हे सुद्धा तुम्ही कमेंट्स करू शकता. आणि आता आपल्याला काय करावं लागेल असं वाटते, तर आपण यामध्ये थोडे जे पॉईंट्स आहे हे डिस्कस करून घेऊ. तर बघा, RTEमध्ये जे होत आहे हे अतिशय चुकीचं होत आहे. कारण कसं आहे, एज्युकेशन अशी एक गोष्ट आहे की यामध्ये आतापर्यंत RTEने निकाल द्यायला पाहिजे होता, परंतु आता RTEने तारीख जे दिली आहे डायरेक्ट एक महिन्याचा डिफरन्स आहे कमीत कमी. तर एक महिना थांबणे म्हणजे ज्या शाळा आहे याच्या ज्या ॲडमिशन आहे हे आता फुल होईल किंवा बाकीच्या स्टुडंटच्या ॲडमिशन झालेल्या आहे, त्यांच्या शाळा सुरू झालेल्या आहे, त्यांचं शिक्षण सुरू झालेलं आहे, बाकी विद्यार्थी शाळेमध्ये जाईल तर आपला विद्यार्थी म्हणजे आपलं जे पाल्य आहे हे शाळेमध्ये जाणार नाही. अशा प्रकारचं जे वातावरण निर्माण करून ठेवलेलं आहे हे अतिशय चुकीचं आहे. गव्हर्नमेंटने यावर विचार करायला पाहिजे. आणि 2 नंबरचा पॉईंट बघा काय म्हणते, जर कोर्टाला शिक्षणमध्ये तारीख घ्यावी लागत आहे म्हणजे याचा अर्थ आता तुम्ही समजू शकता, जर गव्हर्नमेंट एज्युकेशनमध्ये जर तारीखवर तारीख देऊन राहिलेली आहे कोर्ट आणि कोर्टसुद्धा यामध्ये काहीच करू शकत नाही आहे, कोर्टसुद्धा तारीख देत आहे, म्हणजे यामध्ये गव्हर्नमेंटनी काहीतरी हस्तक्षेप करून हे लवकरात लवकर सॉल्व करायला पाहिजे असं वाटते, परंतु यामध्ये कोणी काहीच करून नाही राहिलेलं आहे आणि कोर्ट तारीख देत आहे. तर आता एक महिना वेट करणं म्हणजे तोपर्यंत आपण ॲडमिशनचे थांबवू शकतो का? कारण 4 जुलै किंवा 11 जुलै ही तारीख RTEचा निकाल नाही आहे आणि जो 4 आणि 11 तारीखचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे की 4 जुलै किंवा 11 जुलैला कोर्टाची जो निकाल असणार आहे, तर कोर्टाचा निकाल असणार आहे त्यामध्ये लिस्ट डिस्प्ले करणार नाहीच आहे. अजून हे 4 जुलै किंवा 11 जुलैला परत नवीन तारीख देतील, म्हणजे प्रवेश खरंच द्यायचा आहे किंवा नाही द्यायचा हेच अजून समजलेलं नाही आहे. तर याचा अर्थ असं तरी वाटत आहे की यांना प्रवेश द्यायचा नाही आहे, म्हणजे यावर्षी RTEमध्ये जे प्रवेश मिळणार होता तो आता मिळेल असं तर वाटत नाही आहे. कोणत्याच यांचे जे रूल्स आहे, यांचे जे रेग्युलेशन आहे याच्यानुसार तर आतापर्यंत वाटत नाही आहे, कारण आता गव्हर्नमेंट RTE मार्फत जे ॲडमिशन आहे हे देईल असं वाटत नाही आहे. कारण आता यावर पालकवर्गांनी विचार करायला पाहिजे, खरंच गव्हर्नमेंटला प्रवेश द्यायचा आहे का याचा विचार सर्व पालकवर्गांनी तर केलेलाच आहे, कारण सर्वांना समजत आहे की गव्हर्नमेंटला RTE मार्फत प्रवेश द्यायचा नाही आहे. कारण द्यायचा असता तर एवढ्या तारीख दिल्या नसत्या, कारण एक निर्णय घ्यायला एवढा वेळ लागू शकतो आणि तोही एज्युकेशनसाठी, म्हणजे किती चुकीचं आहे, हे चुकीचं आहे सर्वांना समजत आहे, परंतु कोणी काही करू शकत नाही आहे. तर यावर पालकांनी विचार करा.
आणि आता जुलै महिन्याची तारीख दिलेली आहे, तर आता वाट बघावी की नाही? तुम्हाला काय वाटते, म्हणजे वाट बघायला पाहिजे की नाही? जर वाट बघितली आणि जुलै महिन्याची अजून परत नवीन तारीख दिली तर, कारण निर्णय जरी दिला तर रिझल्ट अजून डिस्प्ले केलेला नाही आहे, तर नेमकं काय होईल हे अजूनपर्यंत कोणी सांगू शकत नाही आहे. कारण 18 तारखेला जो निर्णय व्हायला पाहिजे होता तो निर्णय पालकांकडून व्हायला पाहिजे होता आणि जी लिस्ट आहे डिस्प्ले करून आतापर्यंत जे पाल्य आहे यांना प्रवेश द्यायला पाहिजे होता. आणि पालकवर्गांनी तरी आता तरी जवळच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायला पाहिजे, कारण RTEच्या भरोशावर जर बसलो तर एक वर्ष तरी आपल्या पाल्याचे वाया जाणार आहे असं वाटत आहे. कारण कसं आहे, याच्यामध्ये दोन पॉईंट लक्षात असू द्या की अर्जाची संख्या ऑलरेडी जास्त आहे, म्हणजेच याच्यामध्ये सर्वांचे नंबर लागणार नाही आहे. जर 1000 फॉर्म आले आहे तर 250 जागा असणार आहे, तर 75% विद्यार्थी हे शेवटी म्हणजे यांचे नंबर लागणार नाहीच आहे, यामधून 25% विद्यार्थ्यांचेच नंबर लागणार आहे. तर 75% जेही पाल्य बाकी आहे म्हणजे त्यांना स्वतः प्रवेश घ्यावाच लागेल. तर जे 25% राहिलेले आहे त्यांनीसुद्धा प्रवेश घ्यायला पाहिजे. नंबर लागल्यानंतर आपण त्याचा विचार करू, परंतु आता जर आपण ॲडमिशन नाही घेतली आणि स्कूलवाल्यांनी जर मनमानी केली आणि प्रवेश नाही दिले तर मग आपण काय करणार? तर कसं आहे, शाळा सुरू झालेल्या आहे, आपण आपल्या जवळच्या जेही शाळा असेल जवळपास तिथे तात्पुरता तरी प्रवेश घेऊन ठेवावा, हे आपण लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आहे. कारण आम्ही ऑनलाईन फॉर्म भरतो, भरपूर जे पालकवर्ग येत आहे त्यांना बघून खरंच खूप दुःख होत आहे आणि असं वाटत आहे की खरंच तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार जिथेही प्रवेश घेऊ शकत असाल तिथे प्रवेश घेऊन घ्या, कारण RTE प्रवेश देणार नाही आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि पालकांना एक अजून तो प्रश्न की आम्ही जो प्रवेश घेतला आणि RTEमधून नंबर लागला तर हा विचार आपण करूच नाही. आपण हा विचार करू की आमचा नंबर लागणारच नाही, असे असू शकते ना, नंबर लागेलच असं नाही आहे. नंबर लागल्यानंतर जेव्हा आपल्याकडे अलॉटमेंट लेटर येईल RTEकडून तेव्हा आपण ह्या गोष्टीचा विचार करू, आता काय करू. परंतु आता हा विचार करणे अतिशय चुकीचं आहे. म्हणून जवळपास जेही शाळा असेल आपल्या परिस्थितीनुसार कमीत कमी फी असेल तिथे तुम्ही प्रवेश घेऊ शकता. आणि ज्या पालकांना वेट करायचा आहे ते जुलै महिन्याची जेही तारीख येईल तोपर्यंत वेट करू शकतात, असं काही नाही आहे. परंतु यामध्ये RTE आता काही करेल असं तर वाटत नाही आहे. कोणत्याही यांच्या ज्या डिटेल्स येऊन राहिल्या, यांची जे इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचत आहे यानुसार कुठेही असं आतापर्यंत वाटलेलं नाही आहे की RTE मार्फत प्रवेश देणार.
तर RTEबद्दल ही थोडी माहिती होती, आपण डिस्कस केली आहे. यामध्ये तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करू शकता. अर्ज भरलेले जेही पालकवर्ग आहे त्यांनी यावर विचार करा आणि तुम्ही तुमचं डिसिजन घेऊ शकता. प्रवेश घेऊ पण शकता, थांबू पण शकता, दोन ऑप्शन आहे तुमच्याकडे. तर तुम्ही याबद्दलचा निर्णय घ्यावा, कारण कोर्ट पुढची तारीख जी आहे आता त्या तारखेनंतर परत जर तारीख दिली तर आपल्याकडे कोणतंच ऑप्शन उरणार नाही आहे. शाळा सुरू झालेली आहे. तुम्ही यावर विचार करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.